शहापूर तालुक्यातील गोठेघराजवळ भरधाव कंटेनरने तीन वाहनांना आणि नंतर एका बसला धडक दिली. या अपघातात तीन लोक जागीच ठार झाले तर चौदा जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. वाहनांवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज. अपघातामुळे काही काळ मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक ठप्प. शहापूर पोलिसांनी अपघाताचा गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. शहापूर तालुक्यातील गोठेघराजवळ भरधाव कंटेनरने तीन वाहनांना आणि नंतर एका बसला धडक दिली. या अपघातात तीन लोक जागीच ठार झाले तर चौदा जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. वाहनांवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज. अपघातामुळे काही काळ मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक ठप्प. शहापूर पोलिसांनी अपघाताचा गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. शहापूर तालुक्यातील गोठेघराजवळ भरधाव कंटेनरने तीन वाहनांना आणि नंतर एका बसला धडक दिली. या अपघातात तीन लोक जागीच ठार झाले तर चौदा जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. वाहनांवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज. अपघातामुळे काही काळ मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक ठप्प. शहापूर पोलिसांनी अपघाताचा गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. शहापूर तालुक्यातील गोठेघराजवळ भरधाव कंटेनरने तीन वाहनांना आणि नंतर एका बसला धडक दिली. या अपघातात तीन लोक जागीच ठार झाले तर चौदा जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. वाहनांवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज. अपघातामुळे काही काळ मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक ठप्प. शहापूर पोलिसांनी अपघाताचा गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय.